रायगडावरून राजाने असं राजाला चक्कर राजा खाली कोसळलं चार मावळ्याने आहे मावळ्याच्या डोळ्यातून धारा होऊ लागलेलाय राजाच्या जीवाची तळमळ होऊ लागलेली आहे जीव कासा विस करू लागलेला आहे महालामध्ये गेल्याच्या नंतर राणी महालामध्ये नेल्याच्या नंतर राणी धावून आलेलाय राजे राजे म्हणतात राणी साहेब माझा शंभू बाळ कुठे आहे माझा शंभू बाळ दिसत नाही मला कुठे माझा शंभू राजा शिवाला तळमळ होऊ लागलेली आहे जीव कसा विस करू आहे महाराज म्हणतात आम्ही तुमच्याकडे येत आहोत तुमची इच्छा होती ना स्वराज्यामध्ये आपलं राज्य असावं ते राज्य आम्ही निर्माण केलं इथली जनता सुगात आहे राजे आपल्या मावळ्याला आठवण करू लागलेली आहे राजाला आपला मावळा दिसू लागलेला शिवा काशी राजे शिवा काशी चे शब्द कानावर ऐकू येऊ लागलेले राजे राजे लाख मेले तरी चालेल पण लाखाचा पोसिंदा सरजा शिवाजी जगला पाहिजे ही चळवळ होऊ लागलेली आहे अरे माझ्या राजानं रायगडाला असं बघावं हे रायगडा खूप दिला रायगडाने आवाज हा रायगड एकदा डोळ्यामध्ये साठावा आणि माझ्या राजाला तळमळ होऊ लागलेली आहे तो कळा दिवस उजेडला तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला वार शनिवार हनुमान जयंती रायगडाला राजांनी असं डोळ्यामध्ये साठवलं आणि रायगडाच्या वाघाने आपले डोळे बंद केले शेवटचा श्वास त्या रायगडावर घेतला आणि रायगड धाय मोकलून रडू लागला आ... शुबाजा ला चालाले सोडून चाला इतिहास खान रायगडा झाला रायगडा फोर झाला Right. शम्भुराज आलका शम्भुराजीमा कोन गया बराया आंचा ये तेया साथे धेवा जना शनात गावे रडता शना ग गावळे रडता चणा शरत ग शिवकार्याचे देवा तुम्ही रेदान रायगरा बोरकार रायगरा बोर भोला सार्थक करावा जन्म आपला सार्थक करावा जनमा भोला सार्थक करे माती पवित्र रायगड ते माते पवित्र समाधी पुढे करा दान काय करा बोरकानाला राय